जशी जशी वातावरणामध्ये उष्णता निर्माण होते तसं तसं शरीरामध्ये डोळ्यांची जळजळ, पित्ताचा त्रास, डोकेदुखी, पचनक्रियाच्या तक्रारी अशा खूप साऱ्या समस्या उद्भवतात आणि ह्याच्यावरतीच रामबाण उपाय म्हणजे हे जिरा मसाला सरबत. आता हे सिरप आहे ते तुम्ही अगदी एकदाच बनवून ठेवा आणि महिनाभर हे तुम्ही स्टोअर करू शकता. जेव्हा पण तुम्हाला वाटेल तेव्हा हे सिरपपासून तुम्ही अगदी काही वेळातच हा सरबत तयार करू शकता. ह्याच्यामध्ये अजिबात आपण इथं साखरेचा वापर केलेला नाहीये. तर हे जिरा मसाला सिरप कसं तयार करायचं ते आता आपण पाहूया. तर मी इथं सिरप तयार करण्यासाठी सगळ्यात अगोदर जिरं घेतलेलं आहे 3 टेबलस्पून. आता याचं वजनी प्रमाण म्हणाल तर 50 ग्रॅम एवढं इथं जिरं आपण वापरलेलं आहे. शरीराला थंड ठेवायचं काम हे जिरं करतं. ॲसिडिटी असू द्या, पचनक्रियेचा त्रास असू द्या, ह्यानी बऱ्यापैकी दूर होतो. त्याचबरोबर अर्धा चमचा इथं आपण मिरं घेतलेलं आहे. मिरं हे उष्ण असतं पण ह्यानी पचनक्रिया सुधारते, पण हे जास्तीचं न वापरता आपल्याला फक्त इथं अर्धा टेबलस्पून एवढंच आपल्याला इथं मिरं घ्यायचं आहे. त्याचबरोबर 1 चमचाभर मी इथं बडीशेप घेतलेली आहे. बडीशेपमुळे पण पचनक्रिया सुधारते, शिवाय जो आपण सरबत तयार करणार आहोत त्याला चवही खूप छान येते. तर हलकंसं हे सगळं साहित्य आहे ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जास्तीचं न करपवता अगदी हलकासा वास येईपर्यंतच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. म्हणजे जिऱ्याचा हलकासा कडवटपणा जाईपर्यंत गरम करून घ्यायचं. हलकंसं हे गरम झालं की हे आपण एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. आता हे थंड होईपर्यंत छान असा जिऱ्याचा सरबत आपण बनवण्यासाठी मी इथं एक पातेलं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 1 ते 1.5 तांब्या पाणी घेतलेलं आहे. आता ह्या पाण्यामध्ये फ्रेश पुदिन्याची पानं मी इथं घेतलेली आहेत. पाणी आपल्याला पुदिन्याचा रंग उतरेपर्यंत, त्याचा फ्लेवर उतरेपर्यंत आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. म्हणजे एक उकळी येईपर्यंत पाणी छान असं आपल्याला उकळून घ्यायचं आहे. पाणी उकळलं की ह्या पुदिन्याची पानं आहे त्याचा रंग अगदी पाण्यामध्ये छान असा उतरतो. तुम्ही बघू शकता. आता आपण ही फ्रेश पुदिन्याची पानं घेतलेली आहेत, पण तुम्हाला जर जिरं आपण जे जिरं पावडर तयार करणार आहोत त्याच्यामध्ये पुदिन्याचा फ्लेवर हवा असेल तर ही पुदिन्याची पानं आहेत ती फ्रेश धुवून घ्यायची आणि एका थोडासा हलकासा तवा गरम करून त्याच्यामध्ये ही पानं आहेत ती आपल्याला सुकवून घ्यायची आहेत. तुमच्याकडे जर उन्हाची सोय असेल तर ही पानं आहेत ती तुम्ही उन्हामध्ये पण सुकवू शकता, पण अगदी घाई गडबडीच्या वेळेत ह्या पद्धतीनं तुम्ही अगदी पुदिन्याची पानं आहेत ती गरम करून घेतलीत ना तर काही वेळातच ही छान अशी कुरकुरीत तयार होतात. तर एक 5-1 मिनिटातच ही पुदिन्याची पानं छान अशी सुकलेली आहेत. तुम्ही बघू शकता मस्त अशी पावडर याची तयार होते. तर ही पावडर आहे ती तुम्ही अगदी ह्या जिरं जे आपण बारीक करणार आहोत त्याच्यामध्ये घातली तरीही चालेल. तर हे जिरं आहे ते आपल्याला व्यवस्थित असं बारीक करून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही हे जिरं बारीक करून घ्याल तेवढा सरबत अगदी छान असा तयार होतो. हे पहा, जिरं आपण व्यवस्थित असं बारीक करून घेतलेलं आहे. आता हे जिरं आहे ते पूर्णपणे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. म्हणजे जेवढं तुम्ही बारीक करून घ्याल तेवढा सरबत आहे तो छान असा तयार होतो. अजिबात आपल्याला जाडसर जिरं इथे ठेवायचं नाहीये. हे जिरं बारीक करून झाल्यानंतर हा मसाला आहे तो चाळणीच्या साहाय्याने आपल्याला चाळून घ्यायचा आहे. जेवढी बारीक चाळण वापराल तेवढा हा सिरप आहे तो छान असा आपला तयार होतो. अजिबात जाडसर आपल्याला इथं घ्यायचा नाहीये. आता हे जे उरलेलं जे जिरं आहे, जे चाळून राहिलेलं जिरं आहे ते तुम्ही बारीक करून घाला किंवा एखाद्या भाजीमध्ये घातलं तरीही चालेल.
एकदम बारीक पावडर अशी करून घेतली की पाण्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स होते आणि गाळ खाली राहत नाही. तर सरबत बनवल्यानंतर बऱ्याच वेळेला हा गाळ आहे तो खाली राहतो. आता याचं सिरप कसं तयार करायचं ते आता आपण पाहूया. तर कढईमध्ये मी एक ग्लासभर पाणी घेतलेलं आहे आणि पाणी गरम झालं की त्याच्यामध्ये साखर न वापरता आपण इथं गुळाचा वापर करणार आहे. आता तुम्ही साखरही घेऊ शकता किंवा जी खडी साखर येते मोठ्या आकारामध्ये जी शुगर असते ती इथे वापरलीत ना तरीही चालेल, त्याला मिश्री असं बोलतात. आता गूळ विरघळेपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे.
तर या
पाण्याचा रंग तुम्ही बघू शकता, आपण इथं गुळाचा वापर केलेला आहे त्याच्यामुळे छान असा रंग आलेला आहे आणि आपण जे सिरप तयार करणार आहोत त्याला पण मस्त असा कलर येणार आहे. तर साखरेपेक्षा गुळाचं सेवन केल्याने शरीरासाठी फायदे तर होतातच. तर गुळाच्या पाण्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये जे आपण जिरा मसाला बारीक करून ठेवला होता तो आता आपण इथं घालून घेऊया. जिरं घातल्यानंतर इथे आपण 1 चमचाभर मी इथं काळं मीठ घेतलेलं आहे. काळं मीठ अवश्य घाला, कारण काळ्या मिठामुळे जर आपण सरबत तयार करतोय त्याला चव छान येते. त्याचबरोबर 1 चमचाभर मी इथं आमचूर पावडर घेतलेली आहे. आमचूर पावडरमुळे छान असा जो आपण सरबत तयार करतोय तो बॅलन्स म्हणजे चव बॅलन्स व्हायला मदत होते. त्याचबरोबर 1 चमचाभर मी इथं सुंठ पावडर घेतलेली आहे, म्हणजे सुकवलेलं अद्रक असतं त्याची पावडर मी इथं 1 चमचाभर घेतलेली आहे. आता हे सगळं साहित्य आहे ते व्यवस्थित पाण्यामध्ये आपण मिक्स करून घेऊया. बनवलेलं सिरप आहे ते तुम्ही अगदी 1 ते 1.5 महिना स्टोअर करू शकता, अजिबात खराब होत नाही. उन्हाळ्यामध्ये शरीराच्या खूप साऱ्या तक्रारी उद्भवतात, तर ह्याच्यापासून अगदी तुम्हाला आराम मिळेल. तर हे जिरा सरबताचं प्रीमिक्स आहे ते तुम्ही अगदी नक्की करून पहा आणि या पद्धतीने एकदा नक्कीच करा. तर पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे, तुम्ही रंग बघू शकता अगदी वेगळा आलेला आहे. अजिबात आपण इथं फूड कलरचा वापर केलेला नाहीये. आता ह्याच्यामध्ये 1 चमचाभर मी इथं साधं मीठ घातलेलं आहे. मगाशी मी काळं मीठ 1 चमचाभर घातलं होतं, त्याचबरोबर इथं मी अगदी 1 चमचाभर साधं मीठ घातलेलं आहे. आता हे परत एकदा व्यवस्थित असं हलवून घेऊया. ह्याला छान अशी आपल्याला उकळी आणून द्यायची आहे. काही वेळातच हे घट्टसर व्हायला सुरुवात होते. तर 1 ते 2 मिनिटातच हे छान असं पाण्याला उकळी आलेली आहे. थोडासा थिकनेस ह्या पाण्याला आला की गॅस बंद करून आपल्याला घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त थिकनेस आलेला आहे आणि पाणी आहे ते छान असं रंग आलेला आहे, म्हणजे ह्या सिरपला छान असा रंग आलेला आहे. आता हे सिरप आहे ते व्यवस्थित म्हणजे थोडंसं थंड झालं की ह्याच्यामध्ये एका लिंबाचा रस मी इथं घातलेला आहे. लिंबाऐवजी तुम्ही इथं 1 ते 2 चमचा विनेगर घातलं ना तरीही चालेल. आता लिंबू घातल्यानंतर हे व्यवस्थित आपण हलवून घेऊया. तर हे लिंबू आणि विनेगर हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्याच्यामुळे हा जो सर्व सिरप आपण तयार केलेला आहे तो टिकण्यासाठी मदत होते. तर हे पहा छान असं घट्टसर आपलं हे सिरप तयार झालेलं आहे. आता इथे मी एक काचेची भरणी घेतलेली आहे आणि त्या काचेच्या भरणीमध्ये हे सिरप आहे ते मी ओतून ठेवणार आहे. अगदी 1 ते 2 महिना म्हणजेच 1 ते 1.5 महिना हे छान असं टिकलं जातं. तर या पद्धतीनं हे सिरप आहे, जिरा सिरप आहे ते तुम्ही एकदा नक्की करून पहा.
जेव्हा पण तुम्हाला सरबत बनवायचं असेल तर हे पटकन काढायचं, लागेल तसं पाण्यामध्ये घालायचं आणि जिरा सरबत अगदी तुम्ही काही वेळातच तयार करू शकता. सरबत बनवण्यासाठी मगाशी जे पाणी आपण गरम करून घेतलं होतं ते पाणी व्यवस्थित असं थंड झालेलं आहे. पुदिन्याची पानं पण मी ह्याच्यातली बाहेर काढून टाकलेली आहेत. आता इथे आपण सब्जा घालणार आहोत, तर आवडीप्रमाणे आपल्याला इथं सब्जा घालायचा आहे. शरीराला थंडावा देण्यासाठी पण सब्जाचा फार असा उपयोग होतो. तर हे पहा, इथे आपण सगळं जे साहित्य घेतलेलं आहे ते शरीरासाठी अतिशय फायदेशीर आहे. तर ह्याचा सरबत पण अगदी छान तयार होतो. तर 1 चमचाभर मी इथं लिंबाचा रस घातलेला आहे. चवीप्रमाणे लिंबाचा रस घाला आणि हे व्यवस्थित असं हलवून घ्या. जे सिरप आपण तयार केलं होतं ते पण आपल्याला इथं घालून घ्यायचं आहे. तर आवडीप्रमाणे इथं तुम्ही सिरप घालून घ्या आणि व्यवस्थित हा जो सरबत आपण तयार केलेला आहे तो व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचा आहे. आता गोड्याचं प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या अगदी आवडीप्रमाणे इथं ठेवा. गोड जर तुम्हाला हवं असेल तर इथे तुम्ही साखर किंवा गूळ इथं वाढवू शकता. तर आपला छान असा सरबत तयार आहे, जिरा सरबत तयार आहे. तर या पद्धतीनं एकदा तुम्ही नक्की करून पहा. उन्हाळ्यामध्ये किंवा होळीमध्ये हा सिरप आहे तो तुम्ही अगदी नक्की करून पहा. तर या पद्धतीनं सरबत बनवा, मस्त टेस्टी तयार होतो. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपी.